हे गुलब्या, हे गुलब्या.
कोण कोकालतोय काय कळणार नसला का मागा तर नाही तू आहे होय.
अरे आहे का तब्येत तुझी बरी बाबा? आजारी मला कळलं, भेटाय आलो होतो तुला.
लवकर आला बाबा भेटायला. लका दवाखान्यात महिनाभर ऍडमिट होतो तिथं नाही आला. घरी पंधरा दिवस झाला आलोय लका मी. हा आताशी आला वेर.
अरे चांगला गोरा झाला की का तू घरात बसून बसून हा?
कशाचा गोरा लाका चेष्टा लावली माझी लका, निमा राहिलोय का लका मी?
有人，
आला आमच्या मालकाचा काय मला मेळ लागा नाही का, ती मेळ बी लागून द्या नाही बरं का, मला येऊनच द्या ना. मी आलोय हळूहळू लपत लपत लपत, दिसल्यावर मला निबार चिंबोल का. आता हळूहळू हळूहळू रांगत रांगत जातो, पण ह्याचं काय तरी गोटमॅट आहे बरं का, हे मला मेळ लागून द्या नाही. आता वर उंची वायू दिसल म्हणून मी आपलं हळूहळू रांगत आलोय. एकदा खाली गेलो का नाही मग उभं राहिलं तरी चालतंय. नारळाच्या आलो गड्या आईच्या गावातला का.
有人。
आम्ही घराची कामं घेतो पेंटिंगची आपले, आम्ही हाजरीत नाही काम करत. हाजरीत कोणी दिवसभर थांबायचं, आपलं उक्तच घ्यायचं, करायचा झटका, आणि दुपारच्या पुढं आम्ही खेळा.